अरे मी घरा नाही आव.
हे हाय करा.
बारा सव्वीसची ट्रेन.
तो गाईज, आम्ही चाललेलो आहे लालबाग.
लालबागला. बाय.
अनाथासारखी बसलेत.
तुझी भाई जर्नी टिल मिड नाईट. दहा तारखेपर्यंत आहे.
ए भाय बर.
अरे, बारा वाजेपर्यंत यायचं व्हॅलिडिटी आहे लावड्या.
अरे, आज दहा तारीख आहे.
काय हा, म्हणजे आजचं तिकीट आहे हे.
मग बारा वाजेपर्यंत व्हॅलिडिटी आहे याची.
ए मधुला
काय चालू आहे मधू मधू?
ए येड्या, ब्लॉग मध्ये.
सो गाईज, ट्रेन आलेली आहे.
लगेच कडक दबाय, लगेच कडक दबाय.
हे ना या लगेज मनी. ए व्हिडिओ.
ए हा, ए व्हिडिओ कर. ए अरे आयला ये. I love you, I love you, I love you.
हे गाणं घे. हे घे. तो गाईज, आता आम्ही बोरिवली पर्यंत पोहोचलोय. हे गाणं घे.
हा मी लावीन थांब.
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, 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 सुपली देवान सुपली गणपती, अशी देवाने सुपली घडविली.
गाईज, सो गाईज, काकाने स्पीकर स्पॉन्सर केलाय.
गण्या धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे, माझे प्रेमाचे किती गुण गावरे, मला गावरे. गण्या धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या दर्शना मला रे.
हम मूर्ती
मोरया.
राजाचा
जय हो.
तुझा सुख करता, तुझा सुख करता,
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
चरणी देवी माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माझा.
झाले पुरे एक वर्ष,
एक वर्षाने एकदा हर्ष. झाले पुरे एक वर्ष, एक वर्षाने एकदा हर्ष.
ए धर धर धर.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माझा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गेले मोदक लाल गव्हाचे, आला उदक साऱ्या घराचे, दिल येतील सासूकाचे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माझा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माझा.
सो गाईज, युट्यूबर भेटला इथे, उत्तम फिटनेस. सो गाईज, आता आम्ही लोअर परेल आले, सर्व आलेले आहेत आता.
मधून उतरलेला आहे लोअर परेलला.
अशी एक रील्स बनव ना कडकडली.
सो गाईज, बघू शकता आता स्टेशनवर एवढी गर्दी आहे.
पुढे काय आज?
बाय, स्टोरेज भरले नाही तर मी पण काढले.
हे मी हे तुझा फोन दे ना, मी हे करतो. इथे दे ना, नीट नीट इथे ना, येते ब्लॉग
स्नॅप थोडी आहे ते. सो गाईज, लालबागला आलेलो आहे.
इथे ना, इथे ना, इथे.
एंट्री.
ए थांबा.
सो गाईज, हा बघा तो ब्रिज,
फिरव ना. असा.
आगमनाचा.
आगमनाचा ब्रिज जो सर्वच पाहतात.
या साईडला चालले माणसं.
सो गाईज, आम्ही इथे आलेलो आहेत, मुंबईचा राजा लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ.
ते ते
तरी मागे
कृपया सहकार्य करा. ब्रिजच्या खाली तो मरून रस्ता आहे, म्हणून त्याच्या खाली उभे असणार भाविकांना सूचना आहे, कृपया आपण लक्ष द्या. आपण उभे आहात त्या ठिकाणी इलेक्ट्रिक वायर आहेत.
गणेशोत्सव मंडळ सर्व आलेल्या गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. वर्ष एक्क्याण्णव. चला आस्ते आस्ते पुढे चला. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
सो हे बघा गाईस, मोदक बनवलेला आहे बाटल्यांपासून.
सो गाईज, तेजस बघा हे घेऊन चाललाय, त्याला माहिती पण नाही.
काय लावलाय? हे गाण्या दर्शन देवाचे आहे. त्याच्या केसावर मग काय आहे?
त्याला वाटते पाठीवर आहे.
बघ ना, काय सांगायचं आता, काय एवढं माहिती पण नाही पडत.
कोणाच्या नादात आहे रे? सो गाय, जीत जमलेला आहे खूप, बसायला लागलेला जीत.
लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उपस्थित सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हे बघा गाईज, जयेशकडे आयडी आहे.
त्याचा फोटोला फॉलो बघ.
आता एवढीच लाईन बाकी आहे.
Two hours later.
तो काय बघू शकता तुम्ही.
हे मस्त व्हिडिओ काढ.
हे बघा, एक दोन तीन. हे याचा फ्लिप करायचा काय?
अरे फ्लिप कर ना.
अरे
हे तीन वाजले, एक तास सरत गेला लाईनीला तो मग.
सो गाईज, आता इथे डेकोरेशन कडे आलेलो आहे, दर्शन पण घेऊ. खूप गर्दी आहे. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे, सर्व बसलेले आहेत बघा.
दर्शन मस्त झालेलं आहे एकदम. दर्शन करून खूप चांगलं वाटलं. आता जाऊया पुढे चिंतामणी.
पुढे कोणता? तो गाईज, अंबानीचा पोर आलेला आहे, तर केवढी अख्खी धावपळ झालेली आहे बघा.
एवढं आम्हाला दिसत
सर्वजण अंबानीच्या पोराला बघायला चालल्यात.
अरे लेट झाले रे, माझा ब्लॉग निघाला सर. आणि ते अंबानी अंबानी
हे बघा गाईज, अंबानीच्या गाड्या आलेल्या आहेत.
ही गरीब गाडी आहे, गरीब गाडी नाही पाहिजे.
हा बघा काय लाईव्ह आलाय.
अंबानी आला, अंबानी. एक मोठा हात.
अनंत शेठ अंबानी. सो गाईज, आता सर्व चिंचपोकळीचं चिंतामणीचं दर्शन घेणार. हे बघा गाईज, हे चिंचपोकळीचं चिंतामणीचं डेकोरेशन मंडप.
हे चपले पंको तुझी ये ठेव थोडं इथं. हे फक्त पाया पडले, इथून चल खालतून. यो फक्त पाय पडू, पाया पडायचे फोटो वगैरे नाही काढत. ए ये ए रिटर्न ये पाया.
बघा गाईज.
हे काय ये ए रोमन काय करत आहे?
हार्दिक आभार.
चिंता चिंतामणी.
लाईन हल्ले ना त्यांचे हलणार आहे तुम्हाला वाटते.
कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्या. आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांची तसेच मौल्यवान वस्तूंची, त्यासाठी तुमच्याकडनं तुमच्या मदतीची आम्हाला गरज आहे. कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं
एक चप्पल आले या साईडून या सगळे.
सहकार्याची आम्हाला गरज आहे. जेवढं सहकार्य तुम्ही आम्हाला कराल तेवढेच बाप्पाच्या दर्शनाचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर होईल. आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांची तसेच
सो गाईज, आता आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीचं पण दर्शन घेतलेलं आहे. पोरं सर्व थकलेले आहेत. तो काय, आमचं आता चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मरीन ड्राईव्ह का घरी? घरी चाललेलो आहेत गाईज. मरीन ड्राईव्हचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. काय बोलशील तेजस भाई, कसं झालं दर्शन? कसं? मस्त झालं. सो गाईज, आम्ही अंधेरी सोडलेला आहे आणि हे बघा, केविन आणि जीत झोपलेले आहेत. जाम थकले आहेत ते दोघं. जयेश पण झोपायला आलाय. घे, हे घे.
ए, व्हिडिओ काढ.
सो गाईज, आता आम्ही नायगावला उतरले आहेत सर्व. हे बघा, जीत झोपेतच आहे.
Bye bye bye.
So guys, आता आम्ही घरी चाललेलो आहेत आणि आम्ही आ- आमचा ब्लॉग इकडे संपवतो.
फायनली आम्ही पोहोचलो घरी सुरक्षित.
लाईक करा, सबस्क्राईब करा.